जिल्हा परिषद गटामधून जकराया शुगरचे चेअरमन सचिन जाधव भाजप पक्षामधून निवडणुकीला उभा राहतात आहे कुरुल झेडपीसाठी. मग आता जामगाव खुर्दमधून त्यांना मतदान होईल का मामा? तुम्हाला काय वाटतंय? त्यांनी कामं केलीत का या भागामध्ये? कारखाना जवळच आहे इथून, काय परिस्थिती आहे?
एक नंबर आहे यांचं, एक नंबर होणार आहे काम यांचं. आमचं गावापुरतं बोलतो.
कामं केली ती का?
आता कामं आमचं काय का आता कामं का केले ते चालू बी आहे, पोरं कामावर घेतले, ते कामावर आहे तिथं. मग काय
सर्वसामान्य लोकांना मदत करतेत का?
करते ते.
चांगलं मतदान होईल का इथून?
आमचं दाखला दाखवायचं होतं आहे बघा थोडं.
मतदान होईल का?
होतं आहे होतं आहे होतं आहे लई आमचं दाखला बरं येतं आहे एका.
लीडला येईल का? येत आहे. कुरुल जिल्हा परिषद गटामधून जकराया शुगरचे चेअरमन सचिन जाधव निवडणुकीला उभा राहिलेले आहेत भाजप पक्षाकडून. आपण आता जामगाव खुर्दमध्ये त्यांना या परिसरामध्ये अ, कशा पद्धतीने मतदान होईल, तुम्हाला काय सांगता येईल?
नाही, तसं बघायला तर आमच्या गावातून सचिन मालकाला संपूर्ण शंभर टक्के पूर्णतः पाठिंबा राहील. कारण का तर म्हणजे आमच्या इथं जवळ त्यांनी जे यंग लोक आहेत, सध्या यंग पिढी आहे, त्यांना रोजगार भरपूर त्यांनी प्रमाणात उपलब्ध करून दिला आहे. त्याच्यामुळं सगळा तरुण वर्ग हा सचिन मालकाच्या मागं शं शं शंभर टक्के राहील.
अ, आणखीन कसे अ, काय काय त्यांचं काम तुम्हाला सांगता येईल या परिसरामधलं?
काम म्हटलं तर त्यांनी जसं माणूस गरज, जो गरजूवंत माणूस आहे, जो त्यांच्याकडं जातो, त्यांच्याकडे गेल्यानंतर त्याचं काम हे शंभर टक्के पूर्ण झालेलं आहे आतापर्यंत तरी माझ्या एवढ्या केवढे कमी वयामध्ये तर अनुभव तर म्हणजे बऱ्यापैकी त्यांनी चांगले कामं केले. जो व्यक्ती त्यांच्याकडे जातो त्यांची कामं त्यांनी कंपल्सरी केलेलीच आहेत.
म्हणजे सर्वसामान्यांच्या मतीला धावून येतात का?
हां हां शंभर टक्के.
मग कसं मतदान होईल इथून, किती टक्क्यापर्यंत जाईल एक अंदाजे?
नाही, इथून जामगाव खुर्दचं मतदान म्हटलं तर शंभर टक्के त्यांना जाईल, शंभर टक्के पूर्णतः जाईल.
चांगलं मतदान होईल.
हां.
परिस्थिती कशी राहील? जकराया शुगरचे चेअरमन कुरुल अ, जिल्हा परिषद गटामधून निवडणुकीला भाजप पक्षाकडून उभा राहत आहेत. एक जामगाव खुर्दमध्ये आता तो तरुण आहे, कशी परिस्थिती राहील, मतदान त्यांना कशा पद्धतीने होईल?
जामगाव खुर्दमध्ये परिस्थिती बघायला गेलं तर मतदान शंभर टक्के होईल. कारण की <clears throat> Jadhav साहेब, आपलं मेमडी साहेबांचे प्रेम आहे ते लोकां सगळ्यांवरती प्रेम आहे. कारण की त्यांनी अडीअडचणीला खूप मत धावून येतात साहेब. आता इथून एखादा कामगार जरी गेला एखाद्या कामासाठी तरी त्यांना काम लगेच लावतात ते. आणि परिस्थिती एखाद्याची गरज जर असेल रस्त्याची म्हणा, काय एखाद्या शेतकऱ्याला रस्ता नसेल तर ते स्वतः करून दिलेत. म्हणजे राजकारणाच्या अगोदर त्यांनी तीन वर्षाखाली आमच्या गावामध्ये माझ्या स्वतः शेतीसाठी जाताना त्यांनी एक रस्ता करून दिलेला आहे. मुरुम टाकून त्यांनी स्वतःच्या स कुशीने दिलेला आहे आपल्याला. राजकारणात यायच्या अगोदर केले. जर राजकारणामध्ये उतरल्यानंतर ते खूप परिस्थिती आमची सुधारतील, जामगाव गावाची परिस्थिती करतील, रस्ते करतील ही अपेक्षा आहे आमची.
चांगला विकास करतील असा विश्वास आहे का?
हो आहे, शंभर टक्के विश्वास आहे. राजकारणात यायच्या अगोदर त्यांनी विश्वास दाखवलेला आहे आपल्यावरती.
मग आणखीन कोणकोणती गा- कामं या परिसरात त्यांनी केलेली आहेत?
मायवा जामगाव खुर्दमध्ये तर त्यांनी केलेलं आहे. आता इजगाव ते जामगावमध्ये जो डांबरी रस्ता आला त्यांनी स्वतः केलेला आहे राजकारणात यायच्या अगोदरचा, हे पाच वर्ष.
इथं जामगाव खुर्दचं सांगा तुम्ही. अं, आणखी
जामगाव खुर्दमध्ये आम्हाला एक शेतीसाठी रस्ता करून दिलेला आहे दिलेला आहे.
करून दिलेलं आहे. लोकांच्या मदतीला धावून येतात का?
धावून येतात, कामं करतात.
कामं करतात? मतदान इथून किती टक्क्यापर्यंत जाईल जामगाव खुर्दमधून?
शंभर टक्के मतदान होईल,
चांगलं मतदान होईल.
चांगलं मतदान.
जकराया शुगरचे विद्यमान चेअरमन सचिन जाधव कुरुल जिल्हा परिषद गटामधून भाजपमधून कमळ या चिन्हावरती निवडणुकीला उभे राहणार आहेत.
हं.
तुम्हाला काय वाटतंय परिस्थिती, सद्य परिस्थितीला जामगाव खुर्दमधून त्यांना मतदान कसं होईल, काय सांगता येईल?
त्यांना भाजप अ, कमळसाठी भरपूर मतदान आहे आपल्या जामगाव खुर्दमधून निवडून येण्याची शक्यता आहे.
काय कारण आहे त्यांना चांगलं मतदान पडायचं? या भागात त्यांनी कामं केलीत का, काय सांगता येईल?
कामं केले त्यांनी.
हं. काय ते लोकांना मदत ही इथले स्थानिक जे तरुण आहेत त्यांना रोजगार वगैरे दिलाय का?
नाही, त्यांचं कारखाना असल्यामुळे त्यांनी जास्त करून कारखान्यातच जास्त काम दिलेत ना लोकांना.
पण दिलेत, तरुणांना रोजगार दिलाय.
काम दिलेत, हां हां रोजगार भरपूर दिला.
मग एकंदरीत मतदान कसं होईल इथून त्यांना?
ते चांगलं होणार.
एक किती टक्क्यापर्यंत जाऊ शकतं
कमीत कमी ऐंशी टक्के तर मतदान पडणार.
त्यांना पडेल?
हां,
काय कारण आहे इतकं मतदान पडायचं?
कारण तिने भरपूर लोकांना सांभाळलं आहे ना इथं कारखान्यामुळं, जकराया कारखाना.
हं. चांगलं मतदान होईल.
हां, चांगलं.
जिल्हा परिषद गटामधून भाजप पक्षाकडून जकराया शुगरचे चेअरमन सचिन जाधव निवडणुकीला उभा राहत आहेत.
हं, हं,
आपण आता जामगाव खुर्दमध्ये काय परिस्थिती राहील, कसं मतदान त्यांना पडेल?
हं. नाही, स ऐंशी टक्के मतदान होते जामगाव खुर्दात.
काय कारण आहे इतकं चांगलं मतदान व्हायचं?
अहो, जवळचा माणूस आहे, शेवटी कारखानदार आहे.
हं.
आम्ही बाहेर पोचण्यापेक्षा इथं आम्ही दहा मिनिटात पोचू शकतो एम डी पैसे. काही पण आमच्या अडचणी असू द्या,
सोडवतेत का अडचणी?
हे सोडवतील
नक्की.
नक्की, मला खात्री आहे. म्हणजे माझ्या तर बऱ्याच अशा सोडवलेल्या बरं का ह्याच्या अगोदर. आता उभारले म्हणून मी काय म्हणत नाही, पण प्रत्यक्षात मला लय वेळा एक चार पाच वेळा अनुभव आला.
कामाचा माणूस आहे का?
हा कामालाच आहे माणूस.
मग आता क कसं मतदान होईल इथून, किती टक्क्यापर्यंत जाईल?
आमचं सत्तर टक्क्यापत्र जाते जामगाव खुर्द.
या परिसरातील युवकांच्या हाताला काय काम दिलंय का, मिळालंय का रोजगार?
हे भरपूर आहे, पाचशे पोरं आहे ते समजा भागातले.
हं.
गोरगरिबाच्या लेकरासांना चांगला आहे.
मतदान होईल चांगलं?
नाही इथं कारखाना नसता तर इथं काय परिस्थिती झाली अशी ती कोण सांगू शकत नाही. कारखान्यामुळे चांगला आहे. बरीच कुटुंब म्हणजे व्यवस्थित आहे ते.
भा भाकर मिळाली खायला जकराया शुगरमुळं, मतदान चांगलं होईल का?
हां, हे चांगलं होतं, एक नंबर होतं, काहीच अडचण येत नाही एम डीला.
जकराया शुगरचे चेअरमन सचिन जाधव कुरुल जिल्हा परिषदमधून निवडणुकीला उभा राहत आहेत. तुला काय वाटतंय आता जामगाव खुर्दमध्ये आपण त्यांना मतदान कसं होईल? भाजप पक्षाकडून ते उभे राहिलेले आहेत, काय सांगशील?
मतदान आपल्या गावातून एक ऐंशी टक्के तरी होते त्यांना, भरपूर मतदान होते. चांगले त्यांनी प्रतिसाद मिळते त्यांना.
आणि काय काय कामं केलीत त्यांनी या परिसरामध्ये, काय सांगशील?
कामं काय, आधी आमची कारखान्याला बाहेर बाहेरच्या कारखान्याला ऊस जात नव्हती लवकर, कारखाना जवळ झाल्यामुळे आमचं ऊस जाते तिथे आता वेळेवर. पुन्हा सगळे आपल्या भाऊबंधू सगळे आपले कामाला जाते कारखान्यामध्ये, त्यांच्यामुळे सगळ्यांचं घर चालते सगळ्यांचं ते मालकामुळं.
मग आणखीन काय सांगता येईल त्यांच्या कामाविषयी? या भागामध्ये काय कामं त्यांनी केलीत का, काय सांगशील?
काम काय त्यांचं ते जामगाव वटवटी रस्ता हे झाले, मुरमीकरण ह्या सगळे रस्ते चांगले केले ते.
लोकांच्या मदतीला धावून येतात का?
हां, येते येते.
सर्वसामान्य लोकांना मदत करतात का?
मदत करतात की.
हं?
हां,
चांगलं मतदान होईल का इथून खुर्दमधून, जामगाव खुर्दमधून?
चांगलं मतदान चांगलं होतं की, होतं आहे, शंभर टक्के होणार.
कित किती टक्के होईल?
ऐंशी टक्के मतदान होणार.
नक्की?
हां, नक्की होणार.
जकराया शुगरचे चेअरमन सचिन जाधव कुरुल जिल्हा परिषदमधून निवडणुकीला उभा राहत आहेत भाजप पक्षाकडून. जामगाव खुर्दमध्ये त्यांना मतदान कसं होईल, तुम्हाला काय वाटतंय मामा?
चांगलं होतं आहे खुर्दात.
कशामुळे इतकं चांगलं मतदान होईल?
चांगलं आहे ते कारखाना चांगलं आहे, ऊस नेते वेळच्या वेळेला, समजा सहकार्य करते ती, वाटा करून देते ती, कुठं अडचण आली तर हजर लगेच येशी उभा करते त्यांनी. हां, दुसरं काय
लोकांना मदत करतात का?
करते ते करते.
किती टक्के होईल गावात नाही खुर्द, जामगाव खुर्दमधून?
होईल सदा ऐंशी टक्के होईल इथलं.
बरं, आणखीन काय काय केले त्यांनी काय गावात परिसरात काय
केले काय काय काम हीच केलं, दुसरं काय केली, रस्तच करा, दुसरं काय त्यांच्याकडं.
हं.
बाकीची कामं केली ती, आडअडचणी केली, लोकाला कर्ज दिलं आहे त्याने, नडी तोडी भागवली त्या टायमाला हजर झाली ती.
हं. संकटाला येतात का?
हे येते येते,
सामान्य लोकांना मदत करतात का?
हे करते ते करते करते चांगली आहे.
मग निवडून येतील का? हो, चांगल्या मतानं.
हां, कालच येऊन गेली ती आमची त्यांची माहिती आहे का, ते वस्तीवर येऊन गेली ती आमच्या.
बर.
हां, काल आली.
जकराया शुगरचे विद्यमान चेअरमन सचिन जाधव कुरुल जिल्हा परिषद गटामध्ये भाजप या पक्षाकडून निवडणुकीला उभा राहत आहेत. आपण आता जामगाव खुर्दमध्ये आहे.
हं.
एकंदरीत जामगाव खुर्दमध्ये कशा पद्धतीनं अं, मतदान त्यांना होईल, तुम्हाला काय सांगता येईल त्याविषयी?
नाही, अ, जामगाव खुर्दमध्ये चांगल्या पद्धतीने मतदान होईल. अ, चांगला ऐंशी टक्क्याच्या आसपास अ, मतदान होईल, कारण त्यांचं कार्य चांगलं आहे. कारखान्याच्या माध्यमातून, इतर माध्यमातून त्यांचं समाजकार्य चांगलं आहे आणि शिवाय ते भारतीय जनता पार्टीत असल्यामुळं किंवा बाळराजे पाटील यांच्याबरोबर असल्यामुळं त्यांना भरघोस अ, मतं पडतील आणि भरघोस मताने विजयी होतील, काय अडचण नाही.
आणखीन काय त्यांच्या कामाबद्दल तुम्हाला अं, सांगता येईल की या परिसरामध्ये त्यांनी केलेले आहेत?
नाही, चांगलं काम आहे. कारखान्याच्या माध्यमातून त्यांचं स शेतकऱ्याला सहकार्य चांगलं आहे. ज्यावेळी अर्ज दिला का दुसऱ्या दिवशी आ- आता इतर कारखान्याने कुठल्याच अजून दोन दोन महिने झाले बिलं नाही ती, पण ॲडव्हान्स शेतकऱ्याच्या खात्यात मागेल तेवढं त्यांनी ॲडव्हान्स दिलेला आहे. त्यामुळे त्यांचं काम चांगलं आहे. शेतकऱ्यांच्या अडीअडचणी जाणून घेण्याचं त्यांचं ध्येय आहे. आणि इथून पुढे आमचा जवळजवळ उमेदवार असल्यामुळे आता ही रस्त्याचा प्रश्न असेल, आज ही वीस वर्ष झालं रस्त्याचा प्रश्न पेंडिंग आहे. त्यामुळे आमचा जवळजवळ उमेदवार असल्यामुळे आम्हाला इथल्या जवळच्या जवळ आम्हाला त्यांचं सहकार्य मिळून जाईल. त्यामुळं <clears throat> आम्हाला <clears throat> आम्ही सचिन दादाच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहू. काय अडचण
चांगलं मतदान होईल का जामगाव खुर्दमधून? किती टक्के मतदान होईल?
शंभर टक्के ऐंशी टक्केच्या पुढे मतदान होईल.
नक्की?
नक्की ऐंशी टक्के मतदान होईल, काय अडचण नाही.
जकराया शुगरचे चेअरमन सचिन जाधव कुरुल जिल्हा परिषद निवडणुकी अं, निवडणुकीला उभा राहिलेले आहेत भाजप पक्षाकडून. तुम्हाला काय वाटतंय, जामगाव खुर्दमधून त्यांना मतदान कसं होईल, काय सांगता येईल तुम्हाला?
ते गावाच्या शेजारचे असल्यामुळं त्यांचं पंधरा वर्षे कार्य ह्या भागात या तिच्या त्या कारखान्यामुळं ह्या विभागामध्ये त्यांचं कार्य चांगलं असल्यामुळं इथं शंभर टक्के त्यांना त्यांच्या मागं जनता राहील एवढं मी म्हणू शकतोय.
अं, चांगलं मतदान होईल का?
होईल ना, ह्या भागामध्ये विशेष खेड्यामध्ये त्यांचा चांगला प्रभाव आहे.
फक्त जामगाव खुर्दच्या बाबत सांगा, इथं कसं मतदान होईल?
हा, इथे ऐंशी टक्के मतदान त्यांना होईल बघा.
काय कारण आहे इतकं चांगलं मतदान व्हायचं?
काय इथं त्यांच्या कारखान्याच्या माध्यमातून त्यांच्या अ, जकराया परिवारातर्फे झालेली कामं, रस्ते, ऊस जाताना ऊस नेणे या भागातला अनेक चांगली कामं त्यांनी केल्यामुळं हे ऐंशी नव्वद टक्के होईल असं अपेक्षा आहे.
चांगलं मतदान होईल.
होईल ना.